बुद्धगया येथील बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी आंदोलन मोठ्या प्रमाणात चालू आहे.
हिंदू राहील. ही कमिटी याच्यासाठी बनवली बनवण्यात आली होती की बुद्धगयाला कोणी बुद्धिस्ट येतात, त्यांची राहण्या खाण्याची सोय ते करतील, कोणी हिंदू लोक कर्मकांड करतील, पिंडदान करतील, त्याची सोय करतील.
आज नागपूर येथेही आंदोलन करण्यात आले.
बंधूने कालांतराने भंतेजीने कित्येक टप्पे केले, कित्येक टप्पे केले. मुंबईपासून नागपूर, नागपूरपासून दिल्ली आणि दिल्लीपासून बुद्धगयापर्यंत ते टप्पे केले. आणि वेळोवेळी या टप्प्याला त्यांना यश पण आलं. आणि यश आलं म्हणजे बिहारचे त्या काळचे लालू प्रसाद यादव यांनी काय केलं की जे बुद्धिस्ट होते, ते बुद्धिस्ट म्हणजे कोण, जे भिक्षू होते, ते कन्व्हर्टेड हिंदू म्हणून झालेले भिक्षू होते, त्या तेच त्या यामध्ये राज करायचे. तर भदंत आणि नागार्जुन सुरतसाजी यांना यश आलं आणि भंतेजीचे चार माणसं त्या कमिटीमध्ये नियुक्त करण्यात आले. भदंत आर्य नागार्जुन सुरससाजी, भदंत ज्ञानेश्वर महास्थवीर, भंते प्रज्ञानंद, भंते प्रज्ञाशील आणि भदंत आनंद हे कमिटीमध्ये आले आणि हा टप्पा चालू होता. लोकांना वाटत होतं की भंतेजी लाल दिव्याच्या गाडीमध्ये घुमतात आणि टप्पे बंद केले. अरे बिहारच्या सरकारमध्ये आपले लोक नाही, पार्लमेंटमध्ये आपले लोक नाही, आणि हा ऍक्ट जर बदलवायचा असेल तर बिहारच्या विधानसभेमध्ये आणि पार्लमेंटमध्ये बदलेल तेव्हाच हा ऍक्ट बदलू शकते. नाहीतर हा किती आपण धरणे आंदोलन करू, किती रास्ता रोको करू, तरी पण हा आंदोलन यशस्वी होणार नाही. आणि आजच्या काळामध्ये एक संधी आलेली आहे आपल्याला. आपले माझ्या माहितीप्रमाणे आपले पार्लमेंटमध्ये कम से कम अकरा ते बारा बुद्धिस्ट खासदार निवडून आलेले आहेत. जर त्या लोकांनी पार्लमेंटमध्ये हा प्रश्न उचलला तर बुद्धगया मुक्त होऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट, हे चाटुकार जे आहेत, चाटुकार मी नाव घेत नाही, ज्या आर एस एसच्या मांडीला मांडी लावून बसतात, त्या लोकांनी चाटुकारी इच्छा सोडून हा धार्मिक मुद्दा आहे आणि त्यांनी त्या मुद्द्याच्या कानामध्ये सांगलं तर हा बुद्धगयाचा मुवमेंट मस्त होऊ शकतो. भंतेजींनी जेव्हा रॅली काढली Nagpur to Mumbai to Nagpur, Nagpur to Delhi आणि दिल्ली टू दिल्ली टू आहे. म्हणून आज आज हा महाबोधी महाविहार मुक्त होईल आणि भदंत आर्य नागार्जुन सुरेश ससाईजी यांनी सुप्रीम कोर्टामध्ये केस टाकलेला आहे, त्यांची केस यशस्वी होईल एवढी मनोकामना करतो आणि मी आपली रजा करतो. जय भीम, जय संविधान.
महाविहार मुक्त करो, मुक्त करो, महाबोधी महाविहार, महाबोधी महाविहार, महाबोधी महाविहार, महाबोधी महाविहार. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा. खूप छान रंपिके भाऊनी सांगितलं. ते त्या आंदोलनामध्ये जेव्हा एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये आंदोलन झाले होते, त्यावेळेस ते तिथे आपले धम्मगुरू सुरेश भंतेजी यांच्यासोबत ते उपस्थित होते आणि त्यांनी त्यांच्यावर जे जे घडलं ते ते त्यांनी आपली आपबीती सांगितली. त्याच्यामध्ये बनावटी काहीही नव्हतं. आपबीती सांगितली आणि खूप छान त्यांचा प्रतिसाद होता भाषणाबद्दलचा आणि लोकांना खूप उत्साह पण आला असेल त्यांच्या भाषणातून, कारण आपबीती त्यांनी सांगितलेली आहे. आता मी थेरो प्रज्ञानंद भंते भंतेजी यांना मी आमंत्रित करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध ज्यांनी जिन्होंने समता मूलक समाज निर्माण करके पूरे भारत का संविधान बनाया और सबको समानता का अधिकार दिया, ऐसे परम पूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबा साहब आंबेडकर, और इनको मैं त्रिवार प्रणाम करता हूँ. उसी तरह इस भारत की भूमि में पचास साल होकर जो अपना कार्य कर रहे, उन्होंने पूरे भारत में बुद्धिज्म को बढ़ाया. जिनको धम्म का कुछ अता पता नहीं था, ऐसे लोगों तक धम्म का मार्ग पहुंचाने वाले पूज्य भदंत आर्य नागार्जुन सुरेश ससाई जी. तो आज अखिल भारतीय धम्म सेना इंदिरा बुद्ध विहार और इंदिरा विहार की तरफ से या सभी नागपुर वासियों की तरफ से आज जो यहाँ पर महाबोधि महाविहार बुद्ध गया मुक्ति आंदोलन का आयोजन किया गया है, तो यहाँ पर ऐसा शख्स बैठा है कि जिन्होंने अपनी कभी परवाह नहीं की, भूखा प्यासा रहकर, तकलीफ सहन कर कर इक्यानवे से उन्नीस सौ इक्यानवे या बयानवे से जो आंदोलन चला रहे, ऐसे पुरुष इधर बैठे हैं भदंत सुरेश ससाई जी. तो इतने साल तक मैं भी उसमें था. पटना का आंदोलन हुआ, दिल्ली में आंदोलन हुआ, बोधगया में आंदोलन हुआ और जगह जगह आंदोलन हुआ. उनसे सभी लोग आज इस भारत में प्रेरणा ले रहे, सभी लोग उनका नाम ले रहे. यही नहीं, बुद्धगया में भी मैं बीस दिन था, शुरू से बीस दिन था और मैंने कसम खाई है, मैंने शपथ खाई है कि जब तक मैंने पटना में ऐसा ऐलान किया था, जब तक मुक्त नहीं होगा हम यहां से उठेंगे नहीं. पैसा लगा पैसा भी देंगे. तो अभी ये जो आंदोलन चालू हो गया, आप ऐसा मत सोचिए आंदोलन ये कभी बंद होने वाला नहीं है, क्योंकि डॉक्यूमेंट्स मैंने फ्रांस में पहुंचाया. इतना ही नहीं, हमारे कुछ निजी बात थे पूरे विश्व में, America, China, England, Canada, Russia, पूरा आशिया खंड हमने ऐसा नहीं अपने माध्यम से हम बराबर पहुंचा दिए.
और आज ये आंदोलन यहाँ पर पहुंचा पहुंच गया है कि पूरी दुनिया उनको छोड़ना पड़ेगा. आप सब लोग लिख के रखो, दो महीने में, तीन महीने में, पांच महीने में या एक साल में उनको छोड़ना पड़ेगा. उसके साथ साथ हमने ये भी मुद्दा उठाया जो साकेत नगरी का मुद्दा था. अगर कुछ यहाँ के हमारे जो भंते लोग हैं.
सांगितलं होतं की प्रत्येक बौद्ध बांधवांनी विहारामध्ये गेलं पाहिजे होते. मग आपण बौद्ध बांधव आहो की नाही आहो? आहो ना? पण आपण बाबासाहेबाला पात्र नाही आहो. नाही तर आज जर आली आली असती का? नाही आली असती. म्हणून म्हणत आहोत सर्वांना की आपल्या याच्यासाठी सामोर या, झटा. भंतेजींनी सुद्धा खूप मोठं कार्य केलं. आता भंतेजीचे वय जरी बघा, नव्वद वर्ष जरी बघा, आंदोलना अनशनाला बसलेले आहे. तिथे सुद्धा कितीतरी भंतेजी. मग आपण काय करत आहोत? मला नाही वाटत आहे एवढी संख्या आहे म्हणून. कुठे आहे एवढी संख्या? असली पाहिजे होती संख्या. किती मोठं आंदोलन असायला पाहिजे होतं. त्यांनी आपल्या वयाच्या आतमध्ये किती मोठं, आणि आता त्यांचं काय वय आहे तरी पण ते आपल्यासोबत ते समोर आले तेव्हाच कुठं. तर हे आपल्यासाठी त्यांनी केलेलं आहे आणि नवीन पिढीसाठी. तर आपल्याला ते मुक्त करणे आहे म्हणजे करणेच आहे. आणि सरकारला सांगणेच आहे की आपलं धरोहर आहे ते, ते आपल्याला भेटलंच पाहिजे. भेटलं पाहिजे की नाही पाहिजे? तर त्यासाठी मी सर्वांना हेच विनंती करते की इथे तर आपण अनशन करतच आहोत, पण बुद्धविहारामध्ये जर जाण्याची वेळ आली तर कोणीच मागे हटायचं नाही. महाबोधी विहार सगळेजण जाऊया आपण तिथे. आपलं जे धम्मसहल आहे तिथे महाबोधी आपण जर प्रत्येक वेळेस काढत गेलो असतो ना तर ही वेळ आली नसती. तर मी तेच म्हणत आहे की आता जरी आपल्याला जायचं, चळवळ करायची वेळ आली तर मागे हटायचं नाही आणि जायचं. चला, आम्ही पण आहोत तुमच्या सोबत आणि संपूर्ण देश आहे, पूर्ण जग सुद्धा आपल्या सोबत आहे. म्हणून आता या आंदोलनासाठी आपल्याला मागे हटायचं नाहीये. काय करायचं? चलायचं म्हणजे चलायचंच आहे. कुठे? बुद्धगयाला. आणि महाबोधी मुक्त विहार मुक्तच करायचं आहे, मुक्तच करायचं आहे. बोधी विहार जे आहे आपल्याला ते मुक्तच करायचं आहे आणि आपल्या भंतेजीला साथ द्यायची आहे. अजून मी एवढेच बोलते, पुष्कळ काही आहे. माझे एवढे मत मी मांडते. माझं एकच ध्येय आहे की बाबासाहेबांना जर आपण आजपर्यंत फॉलो केलं असतं साठ वर्षापासून, तर हे काही वेळ आपल्यावर पुन्हा पुन्हा सांगते की मी आली नसती म्हणून. मी सुद्धा इंदिरा बुद्धविहारामध्ये आता चार वर्ष झाले दर रविवारी क्लास घेत असते, तर तिथे मी हेच सांगत असते, इथे जेवढे काही जमलेला जे लोक आहेत ते आमच्या विहारातले आहेत आणि संपूर्ण नागपुरामध्ये काय, पूर्ण महाराष्ट्रात काय, तर पूर्ण भारतात काय, तर पूर्ण जगामध्ये हे सुरू झालेलं पाहिजे. जेव्हा की आपल्या बाबासाहेबांनी फक्त संपूर्ण जगाला सांगितलं होतं, कारण ते जगाचे महाप्रज्ञ पंडित होते. आहे की नाही? सिंहनाथ महाराज म्हणतो की नाही? मग आपण त्यांचं ऐकलं पाहिजे ना, ऐकलं पाहिजे की नाही ऐकलं पाहिजे? चला मग महाबोधी मुक्त विहार मुक्त करायला महाबोधी बुद्ध विहार चला. एवढेच बोलते. जय भीम, नमो बुद्धाय.
सर्वप्रथम काम करते संकल्प नावाची ती टीम बुद्धगयाला गेली आणि त्या बुद्धगयामध्ये जाऊन बघितलं, त्या विहाराच्या आतमध्ये कर्मकांड चालू होते, पिंडदान चालू होते. आणि ती टीम, त्याच्यामध्ये आमचे उत्तर नागपूरचे आमदार नितीन राऊतजी होते, ते टीम नागपुरामध्ये आली आणि त्यांनी एक प्रण केला, आपल्याला महाबोधी महाविहार हिंदू पंड्यांपासून मुक्त केलं पाहिजे. त्यांनी काय केलं, नागपूरमध्ये येऊन नागपूरमध्ये कमसे कम सहाशे सातशे विहार आहेत, या संपूर्ण विहाराची मीटिंग, एक ठराव पास केला की आपण हा महाबोधी महाविहार हिंदू पंड्यांपासून मुक्त करायला पाहिजे. म्हणून त्याकरता अध्यक्ष पाहिजे, तर अध्यक्ष कोणी राजकीय पार्टीचा नको हवा, कारण की हा धार्मिक मुद्दा होता. म्हणून आदरणीय भदंत आर्य नागार्जुन यांना अध्यक्ष बनवण्यात आलं आणि नंतर आपले चालू होतं आणि नाईन्टी वन मध्ये भदंत आर्य नागार्जुन सुरेश ससाई मध्ये ससाईजी यांच्या नेतृत्वामध्ये बुद्धगया महाबोधी महाविहाराचा मुक्तीचा लढा सुरुवात झाली. पण या लढ्याच्या अगोदर श्रीलंकेवरून आलेले अनागारिक धम्मपाल यांनीही लढाई केली, पण ते यशस्वी झालेच नाही. बुद्धगया महाबोधी महाविहार ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास बाबासाहेबांनी घटना लिहिली आणि घटना ती लागू झाली एकोणीसशे पन्नास मध्ये. पण त्या काळामध्ये बुद्धगया ह्या क्षेत्रामध्ये आणि सरकारमध्ये त्यांनी आपला फायदा करण्याकरिता त्यांनी ती बिडी मजदुराची कार दिली होती, त्याच्यामध्ये लाईट नाही, काय नाही, काय नाही. आम्ही ते म्हणायचे, डाकू लोक म्हणायचे, हमको एक दो लाख रुपए ना, हम हमारे गाड़ी को तुम्हारे ड्राइवर ने एक्सीडेंट कर दो करवा दिया. मी आणि सुरेखाताई कुंभारेचा ड्रायव्हर मुसलमान भंतेजीकडे गेलो, भंतेजी अपने को डाकू ने लूटने का काम कर रहा कर रहे हैं, भंतेजी अपने को पैसा देना पड़ता. तर ते एक दोन लाख मागायचे. भंतेजीकडून आम्ही मी स्वतः पाच हजार दहा हजार रुपये घेतले आणि डाकूला दिले. आणि त्या डाकूने सोडलं. त्या डाकूने विचारलं की आप कौन है? हम भदंत आर्य नागार्जुन सुरेश ससाई नेतृत्वाने दिल्ली जाणे, तर त्यांना वाटलं की आपलं धर्मगुरू आहे. तेव्हा त्यांनी काय केलं, एअर फायरिंग करून त्यांनी भंतेजीचं स्वागत केलं स्वागत केलं. असं करता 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 बहुत टप्पे होऊन गेले. भंतेजी किती पैसे लावणार? एका आंदोलनाला कम से कम पन्नास ते साठ लाख रुपये लागतात. आणि हा पैसा मला एक येते, इथले लोक बसलेले आहेत, कधीतरी आंदोलनासाठी भंतेजींना तुम्हाला पैसा मागितला का? किंवा भंतेजीने कम से कम सोळा सतरा आंदोलन केले, त्या आंदोलनामध्ये कुणाला गालबोट लागलं का? त्या कुणाचा ऍक्सिडेंट झाला का? आम्ही भंतेजीने कधी बाबासाहेबांच्या बाबासाहेबांच्या घटनेप्रमाणे आणि भगवान बुद्धाच्या शांतीप्रमाणे आंदोलन केलेलं आहे. आणि भंतेजीने अखेर म्हणून भंतेजीने काय केलं, आज हा केस भंतेजीने सुप्रीम कोर्टामध्ये चालू आहे. सुप्रीम कोर्टामध्ये हा केस चालू असताना सुप्रीम कोर्टामध्ये हा केस चालू असताना कोणी साथ दिलं का? कोणी साथ नाही दिला. कोणी पैसा दिला का केस लढण्याकरता? आणि खूप समाजाचे वकील राहिले. म्हणून हे तर झाले बुद्ध गयाची मुवमेंट. भंतेजीच्या बाऱ्यामध्ये सांगायचं असलं तर भंतेजींनी चंबलच्या घाटीमध्ये डाकू लोकांना सुद्धा धम्मदीक्षा दिलेली आहे. एक किस्सा सांगतो मी हैदराबादच्या हुसेन सागरचा. त्याच्या मुख्यमंत्र्यांनी भगवान बुद्धाची मूर्ती एका बोटमध्ये नेऊन त्यांनी ती मूर्ती नेत होते आणि त्या मूर्तीला काय केलं, पाडून टाकली पाण्यात. भंतेजी म्हणाले, ये मूर्ती को निकालना पडता. ते म्हणाले, ये भगवान की मूर्ति है, ये भगवान की मूर्ति है, ये यहाँ पे हमने गिर गई, ये पानी को स्वाहा हो गई, हम निकाल नहीं सकते. भंतेजी ने पाठ पुरवठा करून तोच तीच मूर्ती तिथे काढली, त्यांना यश आलं आणि त्यांनी त्या सागरामध्ये, हुसेन सागरामध्ये मूर्ती भेट केली. बंधू, अरे मोदीजी, आठवण ठेवा, आज आम्ही लहान आहोत तिथे, उद्याला बुद्ध गया तुम्ही मुक्त नाही कराल तर तुम्हाला पशुपतीनाथ मंदिर कोणाचं आहे? भगवान बुद्धाचं आहे. पुरीचं मंदिर कोणाचं आहे? भगवान बुद्धाचं आहे. विठ्ठल रखुमाई कोण आहे? हे भगवान बुद्ध आहे. अरे तुम्ही म्हणता आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटला चुतिया बनवल्या, सुप्रीम कोर्टाला चुतिया बनवला आणि संकेत मध्ये रामाचं मंदिर बांधला, जे की त्या पुरातत्व विभागामधून भगवान बुद्धाच्या मूर्त्या निघाल्या.
तो आपण त्याला कॉल एक दिवस मी काय म्हणतो, एवढे जेवढे लोक बसले आहेत, अरे आम्ही आमच्या कास्ट सर्टिफिकेट बुद्ध नसला तरी त्या काळामध्ये आम्ही सर्व S C S T O B C हा हिंदू, हा पुरा भारत हा बुद्धमय होता आणि सर्व बुद्धिस्ट होते. कारण सम्राट अशोकांनी चौऱ्याऐंशी हजार बुद्ध बुद्ध विहार स्तूप बांधले, म्हणून आमचे आजा पर आजा आजा हे सर्व बुद्धिस्ट होते. तुम्हाला काय इतिहास माहित आहे? तुम्ही कुठून आला? तुम्ही कोठी आल्या आणि आमच्याच आमच्याच बोखांड्यावर बसल्या. अरे तुम्ही आजा म्हणून आल्या.